अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या घरात अडचणी, दुःख, संकटे किंवा नजरबाधा, कटकट, आपलं कोणी ऐकत नसेल, आपलं बाळ नेहमी चिडचिड किंवा नेहमी त्रास देत असेल तर अशा सगळ्यांसाठी एक प्रभावी सेवा म्हणजेच तारक मंत्राची सेवा आहे. आपण जर तारक मंत्राचा तीर्थ करून महाराजांची ही सेवा खूप उच्च कोटीची सेवा आहे. महाराजांनी तारक मंत्र हा आपल्यासाठीच केलेला आहे. ज्या घरामध्ये तारक मंत्राची सेवा केली जाते किंवा तारक मंत्र मंत्र रोज बोलला जातो त्या घरामध्ये त्यांच्या अडचणी, दुःख, तुमचं कोणी ऐकत नसेल किंवा तुम्हाला काही आजार असेल, मोठे दुःख असेल, आजारपण दूर करण्यासाठी, दुःख दूर करण्यासाठी किंवा मनाला शांती मिळण्यासाठी सगळ्यात प्रभावी म्हणजे तारक मंत्र आहे. तारक मंत्र हा माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहितीच असेल. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, हा तारक मंत्र माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे. म्हणून तुम्हाला याचा उपाय, तुमच्या घरात जर कटकट होत असेल, नवरा ऐकत नसेल किंवा दारू जर नवरा तुमचा म्हणजे व्यसन करत असेल, दारू वगैरे पेत असेल किंवा मग आपलं कोणी घरात बाळ ऐकत नाही किंवा तो चिडचिड करतो किंवा खूप त्रास देतो बाळ, तर ह्या सगळ्यांसाठी सगळ्यात उच्च कोटीची तारक मंत्राची तीर्थाची सेवा आहे. ही सेवा केल्याने बऱ्याच जणांना अनुभव येत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. ते पाणी तुम्ही खाली म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही सेवा करणार आहे त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि समजा तुम्ही ग्लास घेतला, ग्लासमध्ये पाणी भरलेलं असेल तर त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आहे असा. आणि जो निश तारक मंत्र आहे निशंक हो निर्भय हो मनारे, तर हा आपल्याला अकरा वेळेस बोलायचा आहे. म्हणजे तो तारक मंत्र एकदा दोनदा असं करून आपल्याला अकरा वेळेस तो तारक मंत्र बोलायचा आहे. आणि तो तुम्हाला ज्यां ज्यांना व्यसन असेल किंवा तुमचं कोणी ऐकत नसेल, बाळ चिडचिड करत असेल त्यांना रोज ते तीर्थ द्यायचं आहे. आणि हे तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळेस आपण त्या सेवेला बांधील असतो. म्हणून आपल्याला तुम्हाला तर सेवा करून आणि त्या गोष्टी आपल्याला प्र म्हणजे प्राप्त करायच्या असतील किंवा किंवा आपल्याला त्याचं फळ मिळवायचं असेल तर तुम्ही त्या गोष्टी नक्कीच संकल्प करून करा. संकल्प ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस ती सेवा आपल्याला रोज करायची असते. आणि आपल्याला ही सेवा म्हणजेच तारक मंत्राची सेवा आपल्याला अकरा वेळेस गा तारक मंत्र बोलायचा आहे. पाणीच्या ग्लासवरती उजव्या हाताने झाकून आपल्याला अकरा वेळेस तारक मंत्र बोलून आपल्याला ही सेवा अकरा दिवस संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असेल त्यावेळेस तुमच्याजवळ केंद्र असेल, महाराजांचा मठ असेल किंवा दत्त मंदिर असेल किंवा दत्तधाम असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला नारळ आणि खडी साखर घेऊन महाराजांना मुजरा करायला जायचं आहे. ज्यावेळेस आपण संकल्प करत असतो त्यावेळेस आपल्याला आगल्या दिवशी म्हणजे ज्यावेळेसपासून ज्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करणार असणार त्या दिवसापासून तुम्हाला ता नारळ आणि खडी साखर हे महाराजांना द्यायचं असतं आणि जाऊन मुजरा करायचा असतो. आणि तुमच्या ज्याही अडचणी असेल, कोणते दुःख असेल, आजारपण असेल, बाळ चिडचिड असेल, व्यसनमुक्त करायचं असेल किंवा तुम्हाला स्वतःला काही त्रास असेल, नजरबाधा झालेली असेल, तुमच्या कोणताही अडचणी असेल ते महाराजांना सांगून मुजरा करून आणि आपल्याला ही सेवा चालू करायची आहे. ज्या घरामध्ये तारक मंत्र बोलला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टींची कमी पडत नसते. महाराज आपल्याला भरपूर देत असतात. महाराजांची सेवा ही खूप छान सेवा आहे, खूप छान मार्ग आहे. ह्या मार्गात टिकून राहणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काही नको, दुःख नको, दुःख संकट ह्या गोष्टी तर येतच असतात, पण त्याचबरोबर आपल्याला महाराजांची साथ खूप राहणं गरजेचं आहे. ज्या घरात महाराजांचा आशीर्वाद आणि महाराजांचा साथ जर असेल ना त्या घरामध्ये कधीही कोणाचीही नजरबाधा होऊ शकत नाही, कोणतीही वास्तुदोष होऊ शकत नाही. ज्या घरात सेवा केल्या जातात त्या घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण आणि लक्ष्मी प्राप्ती त्या घरात नेहमी होत असते. म्हणून तुम्हाला मी आवर्जून सांगेल की ही सेवा तुम्ही करून बघा, महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच बसेल आणि नक्कीच मिळेल आणि नक्कीच तुमच्यावर महाराजांची प्रचिती येईल. महाराजांची सेवा खूप सुंदर मार्ग आहे. तुम्ही तुमच्या मुलांना ह्या मार्गातही आणा आणि बालसंस्कारला नक्कीच पाठवा जा. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.